नमस्कार, मी अर्चना, कुक विथ अर्चना या चॅनलमध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. सर्वजणी कशा आहेत? मस्त आहेत ना? मस्तच राहा. आज आज तुम्हाला मी डाळ खिचडीची रेसिपी दाखवणार आहे, ते चला मग बघूया आपण. डाळ खिचडी बनवण्यासाठी इथे मी एक वाटी तांदूळ, एक छोटी वाटी मूग डाळ, अर्धा चमचा हळद आणि एक चमचा मीठ घेतले आहे. आता हे तांदूळ व मूग सर्व धुवून घेऊया स्वच्छ. मूग व तांदूळ दोन ते तीन वेळेस धुवून घ्या. तांदूळ व मूग असे चांगले हाताच्या साहाय्याने घासून घ्यायचे, म्हणजे त्याच्यावरचं सर्व घाण व्यवस्थित निघून जाईल. तांदूळ आता मी स्वच्छ धुतले आहे, त्यातले पाणी काढून घेते. आता तांदळामध्ये चार ग्लास पाणी घालून त्यामध्ये एक चमचा मीठ व अर्धा चमचा हळद घालून कुकर लावून द्यायचे गॅसवर. तांदूळ आणि मुगाची डाळ असल्यामुळे तीन शिट्ट्या करून घ्या, लगेच शिजून जाते. आता मी कुकरचे टोपण लावून गॅसवर ठेवून देते. इथे मी फोडणीसाठी एक कांदा, एक टोमॅटो, दोन हिरवी मिरची, थोडी कोथिंबीर, दोन चमचे लाल तिखट, हिंग, जिरे, मोहरी घेतली आहे. कुकरमधला भात व डाळ शिजेपर्यंत इथं आपण फोडणी देऊन घेऊया. गॅसवर कढई घेऊन एक माप तेल घेतले आहे. आता तेल गरम झाले की त्यामध्ये एक चमचा मोहरी टाकून घेते. मोहरी चांगली तडतडू द्या. जिरे एक चमचा टाकून घेते. जिरे व मोहरी चांगली तडतडली की त्यामध्ये एक वाटी कांदा टाकून घेते. कांदा थोडासा लाल होऊ द्या. आता हिरवी मिरची टाकून घेते. कांदा व हिरवी मिरची चांगली परतू द्या. लाल होत आली की त्यामध्ये टोमॅटो टाकून घेते.
टोमॅटो कांदा चांगला शिजत आलेला आहे. आता त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकून घेते. थोडंसं हिंग टाकून घेते. लाल तिखट टाकून घेते. ही फोडणी होत आलेली आहे. आता आपण व भात पण शिजत आलेला आहे. आता मी फोडणीमध्ये पाऊण ग्लास पाणी टाकून घेते. पाण्याला चांगली उकळी येऊ द्या. भातामध्ये मीठ व हळद टाकल्यामुळे मीठ हे चवीनुसारच टाका. पाण्याला उकळी फुटू द्या. आता आपण कुकरची हवा घालून भात कसा शिजला आहे बघूया. मस्त एकदम भात शिजला आहे, तुम्ही बघू शकता. आता हा भात आपण त्या फोडणीमध्ये टाकून घेऊया. फोडणीमध्ये टाकून घेतल्याच्या नंतर कुकरमध्ये एक ग्लास पाणी टाकून कुकर धुवून तेच पाणी भातामध्ये टाकून घ्या. आता भाताला थोडीशी उकळी येऊ द्या चांगलं मिक्स करून. आपली डाळ खिचडी मस्त तयार होत आहे. वास पण खूप छान सुटला आहे. आता त्यावर थोडीशी कोथिंबीर टाकून घ्या व आवडत असेल तर त्यामध्ये एक चमचा तूप टाकून घ्या. आवडत असेल तर एक चमचा तूप टाकून घ्या. मी ते एक ते दीड चमचा तूप टाकून घेतले आहे. अशा प्रकारे डाळ खिचडी तयार होते. तुम्ही ही रेसिपी ट्राय करून बघा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल thank you. Cook अशाच नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी कुक विथ अर्चना या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.